Hi everybody, नमस्कार. सो आपण गेल्या एका प्रॅक्टिस सेशनमध्ये असं बघितलं होतं की आपण लेहऱ्याबरोबर हमिंग कसं करू शकतो आणि हमिंग करून अ, काय फायदा आपल्याला त्याचा होऊ शकतो. तर त्याचा खरा फायदा आपल्याला अ, आज आपण कसा होऊ शकतो ते बघण्याच्या दृष्टीने मी छोटीशी छोटीशी क्लिप करायचा विचार केला आहे. तर त्याचं त्याची सुरुवात आपण अशी करणार आहोत की we are going to I am going to play the lehra first. ठीक आहे. आपण सगळे लाईक I said की we are all not singers, some of us maybe, but we can just hum for sure. तर आपण हा लेहरा हम करायचा आणि आपण त्याची साधारण ट्यून लक्षात घेऊ आधी काय येते. You don't have to necessarily memorize the lehras, की कधी कधीतरी तुमच्याकडे हा लेहरा असेल, कधीतरी अजून कुठला तरी असेल, किंवा तुम्ही कुठे वाजवत असाल आणि तुम्हाला अचानक लेहऱ्याची गरज पडली आणि समोर कोणीतरी पेटीवादक आहे, they have their own lehras that you are going to be accompanying to किंवा doing performing your solo to. तर त्यावेळेला आपल्याला हे कळायला यायला पाहिजे असं मला खूप वाटतं. नाही तर मग आपण we don't know की आपण एकाच लेहऱ्याची प्रॅक्टिस करून ठेवली आहे, मग तर दुसरा लेहरा आला तर कसं काय पुढचे वाजवायचं, कसा सोलो कसा वाजवायचा किंवा कसं कनेक्ट करायचं. सो हा एक अटेम्प्ट आहे ह्यातला. तर असे बरेच लेहरे आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी इथे दोन तीन लेहरे ऑलरेडी ठेवलेत, अजूनही विचार आहे, पण ते गुणगुणत गुणगुणत त्याची प्रॅक्टिस आपण कशी करू शकतो. ठीक आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा मी लेहरा वाजवीन, लेहरा एक दोनदा आपण ऐकूया आणि त्याच्यानंतर आपण फक्त हमिंग करूया त्याच्याबरोबर. ठीक आहे. आणि मग आपण लेहऱ्याचा व्हॉल्यूम थोडा कमी करणार आहोत आणि आपलं हमिंग थोडं जास्त असेल, मोठ्यांदी असेल थोडंसं. So let's see how we do that. <clears throat> दोनदा लेहरा ऐकूया फक्त. रेडी?
Humming. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, एक, दोन, तीन, चार. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, एक. तर ही एक आपल्याला Lehra समजून घेण्याच्या दृष्टीने करायची तयारी थोडीशी. सो त्याच कनेक्शन म्हणजे आधीचं आपण पहिल्यांदा फक्त Lehra humming कसं करू शकतो ते बघत होतो, त्याला कनेक्टेड हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही ही क्लिप नक्की बघा आणि हे करून बघा, वेगवेगळे लहरे लावून करून बघा. आणि मग मध्येच थोडंसं Lehra गुणगुणायचा, मध्येच फक्त मात्रा बघायच्या, मध्येच फक्त Lehra गुणगुणायचा, असं करून बघा. So just let's all make this practice more interesting for all of us, so that आपण वेगवेगळे जे फॅसेट्स त्याचे आहेत, वेगवेगळे अँगल्स आहेत, ते समजून घेऊ शकतो जास्त. I would love to hear back from you guys. Thank you for all the support and all the encouragement that I have been getting through your views. I'll meet you again in my next practice session. Let's all keep practicing until then.